हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. <clears throat> आज आहे रविवार. सगळ्यांचाच हा रविवार म्हणजे जरा निवांत दिवस असतो. त्या निवांत दिवसासाठी आपल्याला आज पट फार वेळ किचनमध्ये न घालवता one pot meal असं काहीतरी करता येईल, जे पोटभरीचंही राहील, पौष्टिकही असेल, असा पदार्थ मी आज बनवत आहे. आज मी करत आहे ढोकळी. तुमच्या इथे कदाचित त्याला वरणफळ म्हणत असतात, काही ठिकाणी चिकुला म्हणतात, आमच्याकडे याला ढोकळी म्हणतात. पण हे मी वरणाचं नाही बनवत आहे, पाण्यातली ढोकळी आज मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे कणिक, आपली रेग्युलर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, ओवा घालणार आहे मी साधारण अर्धा ते पाऊण चमचा, आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आता ह्याची आपण रेग्युलर जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घेणार आहोत. आपली कणिक छान भिजवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी रेग्युलर आपण जशी कणिक भिजवतो पोळीसाठी अगदी तशीच मी भिजवलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तेल तापलं आहे आपण, आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. अर्धा चमचा मोहरी घालणार आहे, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. थोडी कोथिंबीर घालणार आहोत. फोडणीमध्ये कोथिंबीर का कोथिंबीर घातलेली आहे मी. यामध्ये आता बारीक चिरलेलं लसूण घालणार आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. हळद घालणार आहे थोडी, काश्मीरी लाल मिरची पावडर, आपलं रेग्युलर तिखट, आणि यासाठी जो महत्त्वाचा मसाला लागणार आहे तो म्हणजे कांदा लसूण मसाला. ह्याच्याशिवाय ही ढोकळी पूर्ण होत नाही. साधारण एक ते दोन चमचे कांदा लसूण मसाला.
आणि दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चिंचगूळ. माझ्याकडे चिंचगुळाचं कोळ आहे, तुम्ही साधारण एक छोटा डाव घातलेला आहे. आता यामध्ये आपण तुम्ही साधं पाणी घालू शकता. साधं पाणी घातलं तर ती उकळायची वाट बघायची. मी आता इथे गरम पाणी केलेलं आहे, तर मी गरम पाणी घालते आहे. आता याला एक ते दोन मिनटं आपण छान उकळी येऊ देणार आहोत. उकळी यायला लागली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि एक तीन ते चार चमचे दाण्याचा कूट घालणार आहोत. आता बारीक गॅसवरती याला अजून छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण चिकुल्या काय म्हणतो आपण ते लाटणार आहोत. हे मी पोळीसारखं लाटून घेतलेलं आहे. पातळच लाटायचं आहे हे. त्याचं कारण असं की हे पटकन शिजतं पण आणि पचायलाही हलकं होतं. फार जाड लाटलं तर शिजायलाही वेळ लागतो आणि नंतर ते नीट नाही चावलं गेलं <coughs> तर ते पचायला खूप जड जातं. ते शंकरपाळीसारखं आपण त्याचे कट करून घेणार आहोत. शक्यतो फार मोठे पण नाही करायचे आणि फार अगदी लहान पण नाही, मीडियम साईजमधले. जसे तुम्हाला हवे चौकोनी करा, शंकरपाळ्याच्या आकाराचे करा. <clears throat> मी इथे छोटे चौकोनीच करते आहे. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता जे आपण कट केलेले आहेत ते आपण एक एक पाण्यामध्ये घालूयात. अगदी असं जे असं घातलं तरी ते आपोआप पाण्यामध्ये सुटं होऊन जातं. एक एक घालायची काही गरज नाही. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून छान दहा ते पंधरा मिनटं हे शिजू देणार आहोत. झाकण ठेवताना झाकणामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या वाफेने ते पटकन शिजतील आणि कुठे कमी झालं पाणी तर आपल्याला गरम पाणी वरच्यावर मिळून आपण ते त्यामध्ये ॲड करू शकतो. एक साधारण नऊ ते दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण एकदा चेक करूया.
आपली ढोकळी आता शिजत आलेली आहे. अजून एक सात ते आठ मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. टोटल पूर्ण पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपली पाण्यातली ढोकळी ही तयार झालेली आहे. चेक करण्यासाठी आपण हे पहा, अतिशय व्यवस्थित पटकन अशी तुटत आहे. आता आपण हे सर्व करूया. प्लेटमध्ये काढून घेते मी. मस्त अशी गरमागरम संडे स्पेशल one pot meal आपलं तयार आहे. वरतून भरपूर असं मस्त साजूक तूप घालणार आहोत. तुपाशिवाय या ढोकळीला मजा नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी आपली पाण्यातली ढोकळी ही तयार झालेली आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची तयारीची गरज नाही. वरणफळ करण्यासाठी वरण वगैरे शिजवून घ्यावं लागतं, पण कधीतरी अशी पण ढोकळी फार छान लागते. लहानपणापासून आमच्याकडे ही ढोकळी फेमस आहे, पाण्यातली ढोकळी. तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.